इंगळी येथील 25व्या रौप्य महोत्सवी साहित्य संमेलनाची तयारी सुरू. कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी आयोजित 25व्या रौप्य महोत्सवी साहित्य संमेलन इंगळी, तालुका हातकणंगले येथे शनिवार दिनांक 8, रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी संपन्न होत आहे. या संमेलनासाठी डॉक्टर शिवाजी शिंदे सोलापूर, डॉक्टर श्रीकांत पाटील घुणकी, चित्रा दीक्षित बॉलिवूड अभिनेत्री, मुंबई माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, प्राध्यापक किसनराव कराडे, सौ विमलताई माळी मोहोळ, शांतीनाथ मांगले, कथाकथन कवी सतीश लोखंडे, कथाकथनकार यश असे अनेक नामवंत साहित्यिक तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून साहित्यिक, कवी, कवयित्री, कलाकार मंडळी येत आहेत. संमेलनात उद्घाटन सत्र प्रथम सत्र उद्घाटनात कथाकथन, कवी संमेलन, रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम, पुरस्कार वितरण, पुस्तक प्रकाशन असे विविध कार्यक्रम आयोजन केलेत. या साहित्य संमेलनासाठी तयारी म्हणून चौकात डिजिटल बोर्ड लावण्यात आले. तसेच इंगळी गावचे युवा माननीय केशव नारायण पाटील, शहर प्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना इंगळी हे स्वतः कार्यक्रमाच्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबवत आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी ते सक्रिय सहभाग घेऊन संमेलन यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहेत.